भंडारा जिल्ह्यात देखील मोठ्या उत्साहात गणेशोत्सव साजरा करण्यात येत आहे. मात्र कुठलीही अनुचित घटना घडू नये यासाठी जिल्ह्यात तगडा पोलीस बंदोबस्त लावण्यात आला आहे. भंडारा जिल्ह्यात एकूण सहाशे बहात्तर सार्वजनिक गणपती आहे. त्यामध्ये तीनशे एकोणीस गावांमध्ये एक गाव एक गणपती यशस्वीरित्या राबवण्यात येत आहे. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका पाहता अतिशय उत्साहात गणेशोत्सव साजरा होत आहे. मात्र याकरता भंडारा पोलीस दल सुद्धा सुसज्ज आहे. कुठलाही अनुचित प्रकार घडू नये म्हणून गणेशोत्सवादरम्यान पोलीस प्रशासनातर्फे मोठा बंदोबस्त लावण्यात आलेला आहे, ज्यामध्ये तीन उपविभागीय पोलीस अधिकारी, पंधरा पोलीस निरीक्षक, ऐंशी सहाय्यक पोलीस निरीक्षक, एक हजार एकशे शहाण्णव पोलीस अंमलदार, सातशे होमगार्ड असा बंदोबस्त जिल्ह्याभरात नेमण्यात आला आहे. भंडारा पोलीस दलानं तेहतीस दंगा नियंत्रक पथकं तैनात केली आहे. तसंच प्रत्येक पोलीस ठाण्याअंतर्गत रूट मार्च देखील घेण्यात आला आहे. तर डीजेचा आवाज जास्त आढळून आल्यास अशा गणेश मंडळांवर कारवाई केली जाणार असल्याचं पोलीस विभागानं स्पष्ट केलंय.
भंडारा जिल्ह्यामध्ये अ, यावर्षी सुमारास सातशे अ, सार्वजनिक गणपती बसणार आहे. त्याच्या व्यतिरिक्त पाच हजारचे सुमारास अ, खाजगी गणपती अ, राहणार आहे. प्रशासनाने मोठ्या प्रमाणात यावर अ, तयारी केलेली आहे. बाहेरून आम्हाला सातशे अ, होमगार्ड मिळालेले आहे. त्याचबरोबर बाराशेचे कॉन्स्टेबल बाराशे कॉन्स्टेबल जे डिस्ट्रिक्ट पोलीसचे आहे ते आम्ही वापरणार आहे. अ, प्रशासनाने अ, मोठे स्तरावर याची यासाठी तयारी केली. प्रत्येक तालुकामध्ये जाऊन प्रत्येक पोलीस स्टेशनमध्ये शांतता कमिटीची मीटिंग घेतलेली आहे. अ, प्रत्येक पोलीस स्टेशनमध्ये फ्लॅग मार्च आता चालू आहे. राईट कंट्रोल ड्रिल घेतली आहे. अ, जे गणेश मंडळचे जे सदस्य आहेत त्यांना लेखी आणि मौखिक दोन्ही सूचना अ, मीटिंगमध्ये बोलून दिलेली आहे. समाजाचे वेगवेगळे जे अ, घटक आहे त्यांना बोलून त्यांच्यासोबत मीटिंग भंडारा पोलिसनी केलेली आहे.